बऱ्याच जणांना कोबी हा प्रकार अजिबात आवडत नाही. कोबीची भाजी म्हटलं की सगळ्यांचेच नाकतोंड मुरडतात, परंतु आज मी तुम्हाला कोबीचा असा पदार्थ दाखवणार आहे जो बघून न कोबी खाणारे सुद्धा आवडीने हा पदार्थ खाणार आहे. तर आज आपण कोबीचा मस्त असा भन्नाट नाश्ता बनवणार आहोत आणि हा नाश्ता तुम्ही बनवून अगदी 8 ते 10 दिवस ठेवू शकता आणि वाटेल तेव्हा तळून खाऊ शकता. बनवायलाही इतका सोपा आहे, अगदी घरच्याच साहित्यामध्ये तुम्ही हा आरामात बनवू शकता. तर या नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला कुठलीही पूर्वतयारी किंवा अजिबात जास्त वेगळं काही साहित्य नाही, घरातल्याच साहित्यामध्ये सुद्धा तुम्ही हा आरामात बनवू शकता. कोबी ज्यांना आवडत नाही ना त्यांना हा जर नाश्ता तुम्ही बनवून दिला ना तर ते सुद्धा आवडीने खाणार आहे. आठवड्यातून 4 वेळेला तुम्हाला हा नक्कीच बनवायला सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर या ठिकाणी मी मस्त असा हा कोबीचा गड्डा घेतलेला आहे. वजनाने म्हणाल तर हा 300 ते 350 ग्रॅम आहे. तर हा छान असा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा थोडासा ओबडधोबडच आपल्याला कापून घ्यायचा आहे. जर तुम्ही एकदम बारीक कट करणार असाल तर तुम्ही बारीक सुरीने सुद्धा कट करून घेऊ शकता, परंतु मी याला छान असं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडासा बारीक आपल्याला कट करून घ्यायचा आहे. किंवा तुमच्याकडे जर चॉपर असेल तर चॉपरमध्ये टाकून तुम्ही याला छान असं चॉप करून घेऊ शकता. त्यापूर्वी हा जो कडक भाग असतो ना तो आपल्याला काढून टाकायचा आहे, कारण कोबीच्या वड्या खाताना आपल्याला अजिबात तो डिस्टर्ब करणार नाही, त्यामुळे हा कडक भाग आपल्याला काढून टाकायचा आहे आणि कट करायला सुद्धा जास्त जड जाणार नाही. बऱ्याचदा तुम्ही कोथिंबीरीच्या वड्या खाल्ल्या असेल, पालकच्या वड्या खाल्लेल्या असेल, वेगवेगळ्या वड्या तुम्ही बनवून खाल्ल्या असेल, परंतु अशा ह्या कोबीच्या वड्या जर तुम्ही अजूनपर्यंत ट्राय केल्या नसेल ना तर मी सांगते ना त्याप्रमाणे तुम्ही हा नक्की ट्राय करून पहा, अतिशय भारी लागतात. यापूर्वी जर तुम्ही कधी बनवल्या नसेल ना अशा वड्या तर एकदा जरूर ह्या पद्धतीने बनवून पहा. बनवायला जास्त मेहनत नाही, पहिल्यांदा जरी तुम्ही ट्राय केलात ना तरीही 100% परफेक्ट होणार आहे, अजिबात फसणार नाही. तर असा ओबडधोबड मी कट करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतला आणि पल्स मोडवरती आपल्याला थोडासा फिरवून घ्यायचा आहे, पाणी न टाकताच, कारण कोबीमध्ये ऑलरेडी भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतं, त्यामुळे पाणी टाकायची आवश्यकता लागत नाही. तर संपूर्ण कोबी मी असाच मस्त मिक्सरला असा पल्स मोडवरती बारीक करून घेतलेला आहे, किंवा तुमच्याकडे चॉपर असेल तर चॉपरने तुम्ही असा चॉप करून घ्यायचा आहे अगदी बारीक. त्यानंतर इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या, लसणाच्या कळ्या, आलं आणि जिरं छान असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. साधारणतः 2 चमचे यामध्ये मी घालत आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त ठेवू शकता. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीरीमुळे छान अशी टेस्ट आपल्या वड्यांना येणार आहे. त्यानंतर वड्या छान खुसखुशीत व्हाव्या याकरता मी इथे 4 ते 5 चमचे मस्त असे पांढरे तीळ टाकलेले आहे. घरातले मसाले टाकून घेऊया. त्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, रंग छान यावा याकरता, किंवा तुम्ही पूर्णपणे इथे हिरवी मिरचीची पावडर घातली ना तरीही चालेल. लाल मिरची पावडर स्किप करू शकता, फक्त रंग छान यावा याकरता मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. हळद पावडर, धने जिरे पावडर, त्यानंतर इथे मी थोडासा चाट मसाला, हिंग टाकलेला आहे. चाट मसाल्यामुळे ना छान अशा चटपटीत ह्या वड्या होतात आणि अर्ध्या लिंबाचा रस. आता यामध्ये तुम्हाला काही मसाले किंवा जे काही जिन्नस घालायचे नसेल ना ते तुम्ही इथे पूर्णपणे स्किप करू शकता. त्यानंतर वड्या छान अशा जाळीदार व्हाव्या याकरता मी इथे पाव चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे. हा टाकणं पूर्णपणे पर्यायी आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. वड्या छान कुरकुरीत व्हाव्या, हलक्या फुलक्या व्हाव्या याकरता 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ हे प्रत्येकाच्याच घरी अवेलेबल असतं, त्यामुळे तांदळाचं पीठ आवर्जून घाला, वड्या छान कुरकुरीत होणार आहे. त्यानंतर ना इथे मी मक्याचं पीठ घेतलेलं असतं, जे आपण मक्याच्या भाकरी बनवतो ना त्यासाठीचं जे पीठ असतं ना ते घेतलेलं आहे. मक्याच्या पिठामध्ये 2 प्रकार असतात, एक असतं कॉर्नफ्लॉवर आणि एक असतं हे मक्याचं पीठ, ज्याच्या आपण भाकरी बनवतो आणि कॉर्नफ्लॉवर आपण चायनीज पदार्थांमध्ये जास्त वापरतो. तर हे मक्याचं पीठ इथे मी घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे मक्याचं पीठ नसेल तर टेन्शन घेण्याची गरज नाही, इथे तुम्ही ज्वारीचं पीठ वापरू शकता किंवा तुम्ही इथे चण्याचं पीठ वापरू शकता. कुठलंही पीठ वापरलं ना काहीही हरकत नाही, वड्या छानच होणार आहे. कुठलंही जे तुमच्याकडे पीठ असेल ना ते पीठ वापरून तुम्ही ह्या बनवू शकता. अतिशय मस्त ह्या वड्या लागतात. आता माझ्याकडे अवेलेबल होतं हे मक्याचं पीठ म्हणून मी ते मक्याचं पीठ वापरलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता मी हे पीठ मळण्यासाठी जराही पाणी वापरलेलं नाही, जराही पाण्याची आवश्यकता लागत नाही, कारण ऑलरेडी कोबीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतं. आता इथे मला बरोबर 1.75 कप इथे मक्याचं पीठ आणि पाव कप इथे मी चण्याचं पीठ वापरलेलं आहे. जसं जसं पिठाची आवश्यकता लागेल ना तसं तसं यामध्ये आपल्याला मिसळायचं आहे. तुम्हाला थोडंफार पीठ कमी किंवा जास्त लागू शकतं, फक्त पिठाचा आपल्याला असा गोळा तयार झाला पाहिजे असं पीठ आपल्याला मळायचं आहे. त्यामुळे एवढा कोबी घेतला त्यासाठी किती पीठ लागणार असं काहीही नाही, फक्त पिठाचा असा व्यवस्थित गोळा तयार होऊ द्यायचा, तोपर्यंत आपल्याला पीठ मळत राहायचं आहे आणि पाणी अजिबात वापरायचं नाही. जास्त घट्टसुद्धा हे पीठ ठेवायचं नाही, मध्यम असं हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या पिठाच्या अशा टिक्क्या बनवून घ्यायच्या आहे किंवा तुम्हाला वडी बनवायची असेल तर लांबड्या आकारामध्ये तुम्ही ह्याचे 2 गोळे तयार करू शकता. आता ह्यामध्ये ना आपल्याला हे वाफवायचं आहे, तर चाळणीला मी तेलाने छान ग्रीस करून घेणार आहे आणि त्यानंतर असे जे आपण ज्या टिक्क्या बनवलेल्या आहेत किंवा आपण याला कटलेट म्हणूयात, हे आपल्याला ह्या चाळणीमध्ये ठेवून व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहे किंवा तुम्ही इडली पात्रामध्ये जर याला वाफवलं ना तरीही चालेल, परंतु चाळणी ही सोयीस्कर असते, सगळ्याच टिक्क्या आपल्या एकदाच बसणार आहे. तर अशा मी ठेवून घेतलेल्या आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कुठल्याही पदार्थामध्ये आपण जेव्हा खाण्याचा सोडा वापरतो आणि तो पदार्थ जेव्हा आपण वाफवतो ना तेव्हा तो छान जाळीदार होतो, कारण गरम पाण्याच्या वाफेमुळे जो खाण्याचा सोडा आहे ना खूप पटकन ॲक्टिव्ह होतो आणि पदार्थसुद्धा छान व्यवस्थित शिजला जातो. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. आता झाकण ठेवून आपल्याला एक 10 ते 12 मिनटं मध्यम गॅसवरती आपल्याला ह्याच्या ज्या टिक्कीज आहेत ना मस्त अशा वाफवून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत अजिबात त्याला उघडून बघायचं नाही. एक 10 ते 12 मिनटं झाले की आपल्या ज्या वड्या आहेत ना मस्त अशा शिजल्याही जातात. म्हणजे हे जे टिक्कीज आहेत ना मस्त अशा शिजल्या जातात. आता मी इथे टिक्कीज बनवले, तुम्ही अगदी लांबड्या आकारामध्ये जरी तुम्ही ह्या वाफवल्या ना तरीही चालेल, जे तुम्हाला सोयीस्कर वाटेल ना तसे तुम्ही ह्या कोबीच्या वड्या बनवू शकता. आता एकदा चेक करून पाहूया. हे पहा, आतमध्ये अगदी व्यवस्थित शिजलं आहे. टूथपिकने मी चेक करून बघितलं, जर थोडंसं जरी पीठ लागलं ना तर अजून एक 5 मिनटं याला तुम्ही झाकण ठेवून वाफवू शकता. परंतु आता ह्या वड्या छान वाफल्या गेलेल्या आहे, याला काही वाफवण्याची अजून आवश्यकता नाही. वरतून मी थोडेसे गार्निशिंगसाठी ना पांढरे तीळ घातलेले आहे. आता ह्या वड्या पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर कट करून तळायच्या आहे. आता ह्या ज्या वड्या आहे ना अशा बनवून तुम्ही अगदी एखाद्या हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये जर ठेवल्या ना 8 ते 10 दिवस टिकतात, अजिबात खराब होत नाही आणि वाटेल तेव्हा तुम्ही ह्या तळून खाऊ शकता. अतिशय भारी लागतात, अतिशय भारी ह्या वड्या आहे. नक्की तुम्ही ट्राय करा, अतिशय सोपी रेसिपी आहे. बनवून झाल्या की जेवढ्या वड्या तळायच्या असेल ना तेवढ्या तुम्ही इथे तळू शकता आणि बाकीच्या अशा हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायच्या आहे. 8 ते 10 दिवस अजिबात खराब होत नाही. फक्त फ्रीजच्या बाहेर ठेवू नका, फ्रीजमध्ये ठेवायचे आहे. आता यातल्या काही ज्या वड्या आहेत ना त्या मी आता तळून दाखवणार आहे. त्यातले मी साधारणतः 3 ते 4 वडे इथे आता तळून घेणार आहे. त्याचे असे काप करून घेणार आहे उभ्या आकारामध्ये. तुम्ही असेचही तळले तरीही चालेल किंवा असे कट करून घेतलं ना म्हणजे मस्त ह्या संपूर्ण बाजूने छान कुरकुरीत होतात. त्यामुळे मी असे कट करून घेतले आहे. चौकोनी आकारात कट करून जरी तुम्ही तळले ना तरीही चालेल. साधारणतः 4 वडे आता मी तुम्हाला इथे तळून दाखवते आणि बाकीचे मी पुन्हा डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे आणि जेव्हा लागेल तेव्हा हे तळून खाणार आहे. तर हे पहा, असे कट करून घेतलेले आहे. आता तळताना सुद्धा काही महत्त्वाच्या गोष्टी, तेल जास्त कडकडीत गरम नसावं, नाहीतर ह्या वड्या आतून कच्च्या राहतील आणि वरतून फक्त रंग बदलेल आणि खूप जास्त तेलकट होण्याचे सुद्धा चान्सेस असतात. कमी गॅसवरती सुद्धा तळायचे नाही, नाहीतर ह्या वड्या जास्त तेल ओढतात. कुठलाही पदार्थ कमी गॅसवरती तळला ना तो जास्त तेल शोषतो, त्यामुळे अगदी मध्यम गॅसवरती मीडियम गरम तेलामध्ये आपल्याला ह्या तळायच्या आहे. आणि जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो ना तेव्हा लगेचच ह्या पलटवायच्या नाही, कारण तेलात सोडल्याच्या नंतर ना या थोड्याशा मऊ होतात आणि आपण त्याला चमचा झारा काही लावलं ना त्या तुटण्याची शक्यता असते. त्यासाठी ना साधारणतः एक 30 ते 40 सेकंदांना अजिबात त्याला पलटवायचं नाही. एक 30 ते 40 सेकंदामध्ये मस्त असं तेलामध्ये सोडल्याच्या नंतर या हलक्याशा कडक जाणवायला लागल्या की त्यानंतर ह्या अलटवत पलटवत छान अशा कुरकुरीत सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून काढायच्या आहे. तर हे पहा, रंग किती छान आलेला आहे आणि अगदी मस्त ह्या कुरकुरीत झालेल्या आहे, कुरकुरीत दिसत आहे. आता ह्या काढून घेऊया आणि बाकीच्या ज्या राहिलेल्या आहेत त्यासुद्धा तळून काढूया. तर मस्त असा रंग आलेला आहे, कुरकुरीत झालेला आहे, जास्त काही तेलकट होत नाही, मस्त ह्या लागतात. तुम्ही जर अजूनपर्यंत अशा वड्या बनवून खाल्ल्या नसेल ना तर ही रेसिपी जरूर ट्राय करून पहा. नो फेल रेसिपी आहे. नक्कीच कोबी न खाणारे सुद्धा ह्या वड्या खाणार आहे, कारण त्यांना समजणार सुद्धा नाही की आपण यामध्ये कोबी वापरलेला आहे. तर रंगावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल आणि त्याच्या टेक्स्चरवरून सुद्धा तुम्हाला समजलंच असेल की ह्या वड्या किती क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार झालेल्या आहे. तर मग आता वाट कसली बघताय, कोबीही भरपूर स्वस्त आहे. कोबी आणा आणि अशा वड्या जरूर ट्राय करून पहा आणि केल्याच्या नंतर ना मला कमेंट करून जरूर कळवा की तुमच्या वड्या कशा झाल्या ते. आता ही रेसिपी तर तुम्हाला आवडलीच आहे याची मला पूर्णपणे खात्री आहे. रेसिपीला लाईकही तुम्ही करणार आहे, परंतु त्यासोबत ना एक छोटीशी कमेंट द्या, जेणेकरून मला अजूनच नवनवीन आणि अशा सोप्या रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायला प्रोत्साहन मिळणार आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.